अंकिला मी दास तुझा या संतवाणीमध्ये संत नामदेव यांनी परमेश्वराविषयीची ओढ, आतुरता व्यक्त करताना त्यांनी वेगवेगळे उदाहरणं देऊन ते समजावून सांगितलेले आहे की आई कोणतीही असो, पक्ष्यांची असो, मनुष्याची असो की प्राण्यांची असो, ती आपल्या बाळाला वाचवण्याकरता जशी जीवाच्या आकांताने धाव घेत असते किंवा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असते, अगदी त्याप्रमाणेच परमेश्वराला त्यांनी म्हटलेलं आहे की त्याप्रमाणे तू माझ्याकरता धावून यावास, अशा विषयावर आधारित ही संतवाणी आहे, संतवाणी अ. त्यामध्ये पहिला जो परिच्छेद आहे तो बघूयात. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. यामध्ये संत नामदेव असं म्हणतात की ज्या आईचं बाळ अग्नीमध्ये पडलेलं असेल त्यावेळेस ती आई जीवाच्या आकांताने आपल्या बाळाला वाचविण्याकरता धाव घेत असते. अगदी त्याप्रमाणेच तू माझ्याकरता धावून यावास जेव्हा मी संकटात असतो तेव्हा, अशाप्रमाणे एक आतुरता त्यांनी व्यक्त केलेली आहे परमेश्वराकडे. त्यामध्ये दुसरा कडवा आपण बघूया त्यानंतर, तैसा धावे माझ्या काजा, अंकिला मी दास तुझा. तैसा धावे माझ्या काजा, माझ्या काजा म्हणजे माझ्या प्रत्येक कार्यामध्ये, कामामध्ये, काजा म्हणजे काम, अंकिला म्हणजेच अंकित झालेला. तर तैसा धावे माझ्या काजा, माझ्या प्रत्येक कार्यात तू धावून येतोस, हे अंकितच झालेलं आहे की मी तुझा दास आहे आणि तू धावून येतोस माझ्याकरिता. अगदी त्याप्रमाणेच तू सतत धावून यावास मी संकटात असेल तर, अशाप्रमाणे परमेश्वराकडे त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यानंतरचा परिच्छेद आपण बघूया. सर्वेची झेपावे पक्षिणी, पिली पळताची धरिणी. यामध्ये जर पक्षिणी जर उडत उडत ती आकाशामध्ये वगैरे गेलेली असेल किंवा दुसरीकडे कुठे गेलेली असेल अन्नाच्या शोधामध्ये, आणि तिचं जे बाळ घरट्यामध्ये आहे ते घरट्यातलं बाळ त्या घरट्यातून खाली धर्तीवर पडण्याची अवस्था आलेली असेल, तर ती जिथे कुठे असेल तिथे तिला लक्षात येते की माझं बाळ संकटात आहे, ते घरट्यातून खाली धर्तीवर पडेल आता अशी अवस्था आहे. तेव्हा ती इतक्या वेगाने धरतीकडे झेप घेते, झेपावते आणि आपल्या बाळाला वाचवण्याचा प्रयत्न करते. अशाप्रमाणे हे परमेश्वरा, तू पण माझ्याकरता धावून यावास, असं त्यांनी संत नामदेवांनी म्हटलेलं आहे. त्यानंतरच्या परिच्छेदमध्ये बघूयात. भुकेले वत्सरावे, धेनू हंबरत धावे. वत्सरावे म्हणजे वासरू, गाईचं वासरू. ज्याप्रमाणे गाईचं वासरू भुकेने हंबरत आहे म्हणजे भूक लागली म्हणून ओरडत आहे, तर धेनू म्हणजे गाय, तर गाय त्या आवाजाच्या दिशेने धाव घेत असते. आपल्या बाळाला तिचं भूक जे लागलेली आहे ते भूकेने ती ओरडत आहे, ती भूक थांबवावी याकरिता ती गाय त्या वासराच्या आवाजाच्या दिशेने धाव घेते. अगदी त्याप्रमाणेच तू माझ्याकरता धावून यावास, असं परमेश्वराकडे संत नामदेव आपल्या भावना व्यक्त करतायत. त्यानंतरच्या परिच्छेदमध्ये बघूया. वनवा लागलासे वनी, पाडस चिंतित हरिणी. वनवा म्हणजे जंगलाला लागलेली आग.
तर जर जंगलाला आग लागली असेल आणि त्या वनामध्ये, त्या जंगलामध्ये जर पाळस म्हणजे हरणीचं पिल्लू, त्या आग लागलेल्या जंगलामध्ये जर हरिणीचं पिल्लू सापडलेलं असेल तर हरिणी चिंताग्रस्त होते, व्याकुळ होते. कशाप्रमाणे मी माझ्या बाळाला वाचवू अशी अवस्था तिची होते. त्याचप्रमाणे मी जर संकटात सापडलो असेल तर तुझी पण अवस्था अशीच चिंताग्रस्त व्हावी आणि तू माझ्याकरता धावून यावास, असं संत नामदेव परमेश्वराला म्हणतात. त्यानंतरच्या परिच्छेदमध्ये बघूया. नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. नामा म्हणे म्हणजेच नामदेव म्हणे, मेघा जैसा म्हणजे मेघ म्हणजे ढग. तर ज्याप्रमाणे चातक पक्षाला मेघांची ढगांची आवश्यकता असते जिवंत राहण्याकरता, अगदी त्याप्रमाणे तो चातक पक्षी मेघांची आतुरतेने वाट बघतो. अगदी त्याप्रमाणेच नामदेव म्हणताय की ज्याप्रमाणे चातक पक्षी मेघांची वाट बघतो, अगदी त्याप्रमाणेच मी ह्या चातकासारखा तुझी आतुरतेने वाट बघतो आहे, तुला विनवणी करतो आहे, आतुरतेने वाट बघतो आहे. अशाप्रमाणे आपल्या भावना संत नामदेव परमेश्वरासाठी व्यक्त करतायत.